नमस्कार, मी सुवर्णा. पार्ट टूमध्ये मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. जसं की पार्ट वनमध्ये आपण बघितलं, मी होते श्री सुवर्ण गणेश खानावळमध्ये, जिथे जिथे आपण बघितलं की व्हायरल आजी करत होत्या तांदळाची भाकरी, धाकट्या वहिनी ते भाकरी भाजून घेत होत्या आणि मोठ्या वहिनींचे मासे फ्राय करून झालेले होते. आता व्हिडिओमध्ये आजी आपली भाकरी करत असली तरी गेल्या व्हिडिओमध्ये घावण घालतानाचा व्हिडिओ खूप व्हायरल झालेला होता आणि त्यामध्ये घावण घातलेला तो तवाविषयी बरेच कमेंट आले होते. तर त्याविषयी आजी काय सांगताय ऐकता का?
मला लोकांनी या भिड्याचा तव्याविषयी पण भरपूर विचारलं, तो कुठे मिळतो तो सांग.
हा, हवाय.
नाही, मला कमेंट्स येतात. मी म्हटलं तो कोकणातच स्पेशल मिळतो.
कोकणातच कोकणातच, बाकी कुठे आता मुंबई पुण्यातला आम्हाला माहिती नाहीये.
भिडाचा तवा, त्याच्यात घावण छान होतात.
घावण नाही, ती घावणाचं वेगळा.
घावणासाठी तर विचारतात मला त्या.
हा, घावणाचं म्हणजे ह्या कावीळ म्हणतो ना आपण, ती.
बर, हे तवे आहेत, तो भिडाचा तवा मिळतो का?
हा, मिळतो मिळतो, हो मिळतो.
मिळतो ना वहिनी इथे? मुंबईला पण मिळतो.
लावून आता येत आहे ना.
बघा कशी टम्म फुगलेली भाकरी आहे तांदळाची. हम्म,
काढ करपेल नाही.
छान झाली. वहिनी आता ताट लावते, ज्याच्यामध्ये सुरुवातीला त्यांनी मीठ वाढलं, त्यानंतर हे वहिनी घरीच केलेलं लोणचं आहे.
हा, घरचंच आहे.
हे सगळे पदार्थ ह्या सगळ्या सुना आणि सासूबाई मिळून एकत्र करतात. फिश करी आहे, त्याच्यामध्ये फिश आहे ऍक्च्युली. हे बघा, ह्या वाटीमध्ये तुम्हाला दिसेल एक सुरमईचा पीस असतो त्याच्यामध्ये छोटा. त्याच्यासोबत पॉपलेट थाळी जर घेतली तर पॉपलेट येईल, सुरमई थाळी घेतली तर सुरमई येईल. हम्म. म्हणजे आता जर तुम्ही हा कुठला नोव्हेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबरचा सीझन आहे, आता ही त्यांच्याकडे संपूर्ण तांदळाची भाकरी. दादा, तांदळाची भाकरी किती येतात ह्याच्यामध्ये थाळीमध्ये?
थाळीमध्ये एक भाकरी एक चपाती अशी येते.
अच्छा, हा. मग हे हे आत्ताचा रेट साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरचा मी तुम्हाला सांगते, साधारण साडेचारशे, चारशे साडेचारशे पर्यंतचा हा रेट आहे आत्ता कोकणामध्ये.
चारशे ते साडेचारशे.
सुवर्ण गणेश खानावळ, व्हायरल आजीची ही खानावळ आहे. युट्यूब चॅनलला तुम्ही माझ्या बघू शकता.
झालं.
हो.
चला फ्रेंड्स, लवकरच भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, पण त्यापूर्वी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.